सगळे वडे भाजून झालेले आहेत. शेवटचा वडा हा बघा कढईत घातलेला आहे आणि तो पण टम्म असा फुगलेला आहे तो. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant vlogs thirteen ninety four. जून महिना सुरू झालेला आहे, पाऊस पण सुरू झालेला आहे आणि आमचा आता मिरग पण येत आहे आणि त्या मिरगाला मालवणी कोंबडी वडे बनवतात आणि ते खमंग कोंबडी वड्यांची भाजणी कशी बनवतात ती मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग साहित्य दाखवते. तांदूळ घेतलेले आहेत, हे बघा मी जाडे तांदूळ घेतलेले आहेत आणि ते धुवून उन्हात वाळवून घेतलेले आहेत. हे बघा अर्धा किलो घेतलेले आहेत म्हणजे पाचशे ग्रॅम. अर्धा किलो जोंधळे घेतलेले आहेत म्हणजे ज्वारी घेतलेली आहे. शंभर ग्रॅम पोहे घेतलेले आहेत वडे खुसखुशीत होण्यासाठी. दोनशे ग्रॅम चणा डाळ घेतलेली आहे. पंचवीस ग्रॅम धणे घेतलेले आहे. मोठा एक चमचा मेथी घेतलेली आहे. दोन चमचे जिरं घेतलेले आहे, मोठे दोन चमचे घेतलेले आहे. आणि एकशे पंचवीस ग्रॅम म्हणजे पाऊण वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि चार हळकुणाच्या काड्या घेतलेल्या आहेत. चुलीवर एक आम्ही कढई ठेवूया, त्याच्यात आम्ही तांदूळ असे घालूया. तांदूळ असे खरपूस भाजून घेऊया. खरपूस म्हणजे लालसर वगैरे करायचे नाही, फक्त असे गरम होईपर्यंत परतत राहायचे आणि लगेच काढायचे. तांदूळ आमचे भाजून झालेले आहे, म्हणजे हाताना असे चटके बसतात. हे बघा एवढे गरम केलेले आहेत, कलर चेंज नाही केलेला आहे, फक्त हाताना चटके बसेपर्यंतच असे भाजून घेतलेले आहे. आता ते आम्ही काढून घेऊया. आता आम्ही जोंधळे भाजून घेऊया. ते ते पण फक्त हाताना असे गरम होईपर्यंतच असे भाजायचे, जास्त भाजायचे नाही, करपड वगैरे होणार ते जास्त भाजले तर. जोंधळे पण आमचे असे भाजलेले आहेत, हे बघा हाताना गरम गरम लागत आहे, ते पण आता आम्ही काढून घेऊया. तर चणा डाळ भाजून घेऊया. चण्याची डाळ पण व्यवस्थित अशी खरपूस भाजलेली आहे, ती पण काढून घेऊया. आता आम्ही उडीद डाळ भाजूया.
उडदाची डाळ पण आमची व्यवस्थित अशी भाजलेली आहे, ती पण आम्ही काढून घेऊया. आता पोहे भाजून घेऊया. पोहे पण आमचे पाच मिनिटातच असे खरपूस असे भाजलेले आहे. पोहे घातले की वडे असे खुसखुशीत होतात, म्हणून पोहे घालायचे. तर धणे भाजून घेऊया. धणे पण आमचे खमंग असे भाजलेले आहेत, धण्यांना वास सुटलेला आहे एकदम असा छान. ते पण आम्ही आता उतरून घेऊया. जिरे भाजायला टाइम लागत नाही, जिरा आपला एका मिनिटातच असं सुगंध सोडते. आता उतरून घेऊया. आता ही हळकुंडाच्या काड्या आहेत ना, त्या अशा खलबत्त्यावर ठेचून घेऊया. हळकुंड पण आमची ठेचून झालेली आहे, ती आता आम्ही कढईत भाजून घेऊया. आता मेथी भाजून घेऊया. मेथी अर्धा मिनिटच भाजायची, नाही तर ती कडवड होणार. मेथीला छान वास सुटलेला आहे. आता आम्ही मेथी उतरून घेऊया. ही बघा आमची खमंग अशी भाजणी झालेली आहे आणि थंड पण झालेली आहे. बघा आता ती आम्ही पिशवीत भरूया. पहिल्यांदा अशी मिक्स करून घेऊया.
ही पिशवी आम्ही डब्यात घालूया आणि गिरणीवर आता दळून आणूया. आणि सरसरीत असं दळून आणायचं, ते रवाळ असं कणकेसारखं एकदम बारीक दळून आणायचं नाही. मग नंतर मी तुम्हाला दळून आणलं की वडे पण कसे बनतात ते पण दाखवणार. चल बघा, आम्ही गिरणीवरून दळून आणलेलं आहे बघा पीठ वड्यांचं. हे बघा कलर पण छान आलेला आहे. आणि आता ते आम्ही मळून त्याचे वडे बनवूया. दोन वाटी पीठ घेऊया, चवीनुसार मीठ घालूया. चुलीवर अगोदरच पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि ते पाणी घालून आम्ही ते मळून घेऊया पीठ. थोडं थोडं करून पाणी घालूया. पाणी गरम आहे ना म्हणून कावील त्याने असं मळून घेऊया, नंतर हाताने मळूया. रूम टेम्परेचरवर आलेलं आहे पीठ, जरा असं थंड झालेलं आहे. आता ते हाताने मळून घेऊया. एकदम सैलसरही नाही आणि एकदम घट्टही नाही, असं मीडियम असं पीठ मळून घेतलेलं आहे. त्याला थोडं तेल असं हाताने लावूया. एक असा निखारा घेऊया चुलीतला आणि त्याच्यात तेल घालूया आणि असं त्याचं तोंड बंद करूया पिठाचं. दोन तासांसाठी असं ठेवून देऊया. दोन तास झालेले आहेत. आता पीठ पण आमचं हे बघा व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि त्याच्यात निखारा घातलेला तो काढून घेऊया. तर असं तेल लावूया आणि पुन्हा असं मळून घेऊया. आणि आता व्यवस्थित झालेलं आहे आणि त्याचे गोळे छोटे छोटे बनवूया. केळीचं एक पान घेतलेलं आहे, त्याला असं तेल लावूया आणि एक पिठाचा असा गोळा घेऊया आणि तळव्याने असं थापायचं. अशा प्रकारे चार पाच वडे असे थापून घेऊया आम्ही. एकदम पातळही थापायचे नाही आणि एकदम जाडही थापायचे नाही. हे बघा पाच आमचे वडे थापून झालेले आहेत. तेल पण आमचं कढईत तापलेलं आहे. आता आम्ही एक एक वडा असा कढईत सोडूया.
हा बघा, टम्म असा वडा फुगलेला आहे आणि खमंग असा वास पण सुटलेला आहे. आता तो आम्ही काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व वडे असे भाजून घेऊया. सगळे वडे भाजून झालेले आहेत. शेवटचा वडा हा बघा कढईत घातलेला आहे आणि तो पण टम्म असा फुगलेला आहे, तो आम्ही परतून घेऊया. हे बघा, मी मस्त असे टम्म फुगलेले मालवणी कोंबडी वडे बनवलेले आहेत. भाजणी पण कशी बनवतात ती तुम्हाला दाखवलेली आहे आणि एक तुम्हाला असा मोडून दाखवते. हा बघा, हे बघा, एकदम असे छान झालेले आहेत. आणि हे वडे तुम्ही आता येत्या सात तारीखला म्हणजे मिरगाला मुद्दाम बनवा, त्याच्याबरोबर चिकनचा रस्सा बनवा झणझणीत आणि ते खा. नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज बरोबर म्हणजे चिकन बरोबर खा, नाहीतर काळ्या वाटाण्याच्या उसळी बरोबर पण छान लागतात, नाहीतर काहीच नाही तर चहा बरोबर पण छान लागतात. आणि मी आता तुम्हाला हा एक खाऊन दाखवते. हा बघा, एकदमच असे खुसखुशीत झालेले आहेत आणि टेस्टी झालेले आहेत. मुद्दाम तुम्ही घरी ट्राय करा. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.